श्रीराम समर्थ. भक्ती, कृती, वृत्ती. आयते जे मिळते त्यात खरा आनंद नाही. खऱ्या सुखासाठी आपण स्वतः कष्ट करावे लागतात. आयत्या श्रीखंडापेक्षा स्वतः केलेली भाकरी महत्त्वाची असते. परमार्थात कृतीला महत्त्व नाही, वृत्तीला महत्त्व आहे. खाटिकाचा धंदा केलेले संत आहेत व पूजा करणारे देशोधडीला लागले आहेत. वृत्ती महत्त्वाची, भाव महत्त्वाचा, कर्म महत्त्वाचे नाही. भाव असेल तरच कर्म भगवंताला पोहोचते. माणसे म्हणतात आम्हाला सवड नाही. खरी भक्ती असली की सवड मिळालीच पाहिजे. प्रेमाचा पहिला नियम आहे की ज्याविषयी प्रेम आहे ते घडले पाहिजे. मुलगा आजारी असला म्हणजे आई पहाटे उठून स्वयंपाक करते. वेळ नाही असे माणूस प्रेमात कधीच म्हणत नाही. आपण काय करतो हे कळल्याशिवाय भक्ती होत नाही. भक्ती करून आनंद मिळत नाही, याचा अर्थ काहीतरी चुकते आहे. भक्ती कृतीत असते, बोलण्यात नसते. कृती वृत्तीतून विकसित होते, म्हणून परमार्थात वृत्ती महत्त्वाची. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.